आज तिवसा तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलं आहे. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने मागणी करण्यात आली आहे की नागपूरला जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे. तिवसा तालुक्यामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांनी कपाशीचा पेरा केला असून कपाशीवर सध्या बोंडअळीचं संकट आलेलं आहे. ही कपाशी आम्ही तहसीलदार साहेबांना दाखवायला आणली आहे. या कपाशीतून कुठलंही उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळं बोंडअळी आलेल्या कपाशीचा सर्वे करून, सर्वेक्षण करून येत्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत जाहीर झाली पाहिजे. त्याचप्रमाणे पांदन रस्त्याच्या अभावी शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागतो. ये जा करण्यासाठी रस्ता राहत नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ट्रॅक्टर आणि वाहन जात नाही. त्यामुळं पांदन रस्त्याच्या कारणामुळं शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. पांदन रस्त्याची योजना प्रभावीपणे राबवण्यात यावी आणि बोंडअळीची नुकसान भरपाई चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर करावी, ही प्रमुख मागणी घेऊन वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने तिवसा तहसीलदारांमार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन पाठवण्यात आलं आहे.
पूर्ण खर्च लावलेला आहे शेतकऱ्याने म्हणा, मी सुद्धा लावलेला आहे. 8-10 दिवसा अगोदर एक फवारणी केलेली आहे. पराटीला हल्ली आता यावेळेस 70 ते 80 बोंड, 100 बोंडापर्यंत बोंड धरलेले आहे पराटीच्या झाडाला. कापूस त्या पराटीचा एकही किलो निघालेला नाही आहे. माझं एक या सागर भाऊनी दिलेला निवेदन आणि मी सुद्धा दिलेलं निवेदन आहे. माझं एक मत आहे की का शेतकऱ्याला बियाण्याविषयी थोडंसं सरकारनं जागृत व्हावं आणि या बोंडअळीविषयी शेतकरी आम्ही मुख्यमंत्र्याचं अधिवेशन चालू आहे तिथपर्यंत तोपर्यंत हा प्रस्ताव पाठवावा आणि थोडीफार तरी मदत शेतकऱ्याला द्यावी अशीच विनंती करतो. आणि पुन्हा पांदन रस्त्याचे जे कामं आहे, काही पांदन रस्ते दाखवलेले आहे, केलेले आहे म्हणून, परंतु एकही आमच्या इथला पांदन रस्ता झालेला नाही.